एकोणतीस जानेवारी कुंभ राशींसाठी अमावस्या दिवशी दोन चमत्कार होतील. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एका खास घटनेबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा दिवस कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सत्तर वर्षानंतर असा काळ येणार आहे जेव्हा कुंभ राशींच्या जीवनात दोन मोठे चमत्कार घडणार आहेत आणि हा क्षण पुन्हा येणं कठीण आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुंभ राशींचे जातक तुम्ही असाल किंवा तुमच्या आसपास कोणी कुंभ राशींचे व्यक्ती असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हे दोन चमत्कार कोणते असतील आणि हा काळ पुन्हा येणार नाही. सर्वप्रथम एकोणतीस जानेवारीला आपण मौनी अमावस्या सण साजरा करू करतो. मौनी अमावस्या माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या असते आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. विशेषतः गंगा स्नानाला या दिवशी मोठे महत्त्व असते. याला माघी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी काही शुभ मुहूर्त आणि तिथी कुंभ राशींच्या जातकांसाठी अत्यंत फलदायी ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की कुंभ राशींसाठी हा दिवस का खास आहे आणि या दिवशी काय होणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतो. सर्वप्रथम पंचांगानुसार या दिवशीच्या तिथींबद्दल बोलूया. मौनी अमावस्या अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सुरू होईल आणि एकोणतीस जानेवारीला संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या साजरी होईल, जो दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी ठरेल. आता आपण त्या चमत्कारिक क्षणांबद्दल बोलूया जो कुंभ राशींच्या जातकांसाठी विशेषतः लाभदायक ठरेल. पहिला चमत्कार, या दिवशी ग्रहांचा शुभ योग तयार होणार आहेत. या ग्रहयोगामुळे कुंभ राशींच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होईल आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी नवीन वाटा उघडे उघडतील. एकोणतीस जानेवारी जानेवारीला ग्रहांचा हा योग तयार होईल. जर तुम्ही या दिवशी मेहनत आणि समर्पणाने तुमच्या कामावर लक्ष केलं तर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी नवीन संधी मिळू शकतात. जुनी समस्या किंवा अडकलेली कामे यानंतर केवळ सुटेलच असे नाही, तर ते तुमच्या जीवनात समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. दुसरा चमत्कार, धार्मिक अनुकूलता आणि आंतरिक शांतता. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन व्रत व्रत पाळण्याची परंपरा आहे. जर तुम्ही या दिवशी मौन व्रत पाळलं आणि गंगा स्नान केलं तर याचा सकारात्मक प्रभाव तुमच्या म्हणजेच कुंभ राशींच्या जातकांवर पडेल. या दिवशी सूर्यदेव आणि पितरांची पूजा केल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलन मिळेल.
पितरांचा आशीर्वाद मिळाले नाही तर तुमच्या जीवनात अनेक अडचणी दूर होतील आणि आगामी काळात यश मिळवणं सोपं होईल. आता हे दोन्ही चमत्कार का विशेष आहेत आणि ही वेळ पुन्हा येणार नाही याचं कारण म्हणजे सत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग तयार होत आहे. इतक्या दीर्घ कालावधीनंतर कुंभ राशींच्या जातकांसाठी असं संधीचं शिक्षण येत आहे जो पुन्हा मिळवणं कठीण आहे. अशा शुभ आणि अद्भुत योगांमुळे तुमचं आयुष्य बदलू शकते आणि जे काम तुम्ही अनेक वर्षांपासून करण्याचा प्रयत्न करत होतात ते अचानक सोपं होऊ शकतं. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस खूप खास ठरणार आहे. ही वेळ तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल, यशस्वी प्रगती आणि आंतरिक शांतता आणण्याचा आहे. या संधीचा लाभ घ्या आणि तुमच्या आयुष्याला नवीन दिशा द्या. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.